तुला पण माहीत होत्या, तू अनेक दिवसापासून या यंत्रणेमध्ये लोकांना मागणी करतेस, व्यासपीठावरनं सुद्धा तू या संदर्भात जाहीर बोलली होतेस की कोणत्या प्रामुख्याने मागण्या आहेत की ज्या देशमुख कुटुंबीय म्हणजे तू स्वतः तुझे घरचे सदस्य आणि अगदी गावातले लोक देखील मागत असताना प्रशासन पूर्ण करत आहे.
जे अशा बऱ्याच काही मागण्या आहेत. सध्या एक आरोपी सरकारी वकिलाची मागणी असेल, अशा बऱ्याच खूप मागण्या आहेत. किंवा एक मुख्य पॉईंट आहे जो चाचानी मांडला आहे बी टीमचा, किंवा जो सह आरोपी आहेत, या अशा म्हणजे ज्या पहिल्या दिवशीपासून आमच्या त्याच विनंत्या आहेत त्या आज देखील पूर्ण झालेल्या नाही आहेत. 2 महिने झालं तरी पण त्या पूर्ण होत नाहीयेत. त्यासाठी आम्हाला हे उचलावं लागलेलं पाऊल आहे आणि त्यासाठी खूप जणांचा सहभाग आहे.
मुख्यमंत्र्यांच्या भेटीला देखील तुम्ही गेला होतात. मुख्यमंत्र्यांनी दिलेला जो शब्द आहे तो आतापर्यंत पूर्ण झाला नाही का? आणि त्यांनी दिलेला शब्द मग नेमकं उपोषणाला का बसावं लागतंय?
म्हणजे आम्ही तर त्याच शब्दावर आजपर्यंत ठाम आहोत आणि नंतर पण आम्ही त्या शब्दावर ठाम राहू. जसं आम्ही म्हणतो आमचा विश्वास सर्वांवर आहे, आज देखील आमचा विश्वास सर्वांवर आहे, पण आमच्या ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात आणि माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळावा एवढीच मागणी आहे.
पण दोन पातळीवरचा लढा आहे आज.
वैभवी
एक पातळीवर कुटुंब मागच्या 70-75 दिवसापासून म्हणजे कुटुंबातील करता माणूस गेला, गावातला सरपंच जो प्रमुख होता गावचा तो गेला, त्यानंतरची जी अवस्था आहे ती घराची गावाची आम्ही बघतोय. अशा पातळीवरती आता हे कठोर पाऊल आहे, म्हणजे अन्नत्याग आंदोलन करणं हे कठोर पाऊल आहे. मग हे होत असताना दोन्ही बाजूने त्रास होतोय.
त्रास तर ज्यावेळेस माझे वडील गेले ना ते दुःख खूप वेगळं होतं, त्यावेळेसच आम्हाला खूप त्रास झालाय. आणि ज्या त्यांनी वेदना सहन केल्या त्याच्या पुढे हे अन्नत्यागाची वेदना तर काहीच नाही आमच्यासाठी. म्हणून आणि जे आज तुम्ही म्हणताय गावातल्या वेदना आम्ही तुमच्या कुटुंबाकडे बघतोय, हे दुःख खूप मोठं आहे आणि त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्यासाठी आता मला तर असं वाटतं की तुम्ही लवकरात लवकर न्याय द्या, नाही तर माझे बाबा तरी आम्हाला वापस आणून द्या.
वैभवी, आज एकीकडे तुझा पेपर आहे, दुसरीकडे आंदोलन करावं लागतंय. राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे काय मागणी असणार आहे?
जे आज आम्ही आंदोलन करतोय, म्हणजे मी आज 12वीला आहे, पण इथं आलेले अनेक जण त्यांचं शेतातील काम असेल किंवा त्यांचा व्यवसाय असेल ते सर्व सोडून ते इथं येत आहेत, ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि आपण स्वातंत्र्य असताना आपणच न्याय मागतोय. ज्यावेळेस एका व्यक्तीवर अन्याय झालाय त्याला न्याय जर भेटत नसेल तर याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कोणती दुसरी नाहीये.
पूर्वी आंदोलन केल्यानंतर कारवाई होते असे एक समीकरण तयार झाले का? यापूर्वी तुम्ही आंदोलन केलेत.
म्हणजे मसाजोगकरांनी आतापर्यंत जे जे आंदोलन केलेत, आधी आंदोलन झालं म्हणजे अगदी सुरुवातीला 2 दिवसाचं आंदोलन झालं, त्यानंतर गुन्हे दाखल झाले, त्यानंतर तुम्ही अगदी ते पाण्याच्या टाकीवर चढून झालेलं आंदोलन असेल, त्याच्यानंतर वाल्मिक कराडवरती कारवाई झाली आणि आता हे तिसऱ्यांदा तुम्ही हे आंदोलन करताय.
आंदोलन केलं तर नको का?
म्हणजे ते जसं विचारतायत की आंदोलनानंतरच कारवाई होते असं काही
म्हणजे आम्हाला तर आता तसंच वाटतंय, कारण की ज्यावेळेस समजा आम्ही काहीतरी आंदोलन करू किंवा कोणी काहीतरी याच्यामध्ये उठाव उठवला, थोडाफार वेगळं काहीतरी केलं तरच म्हणजे पोलीस प्रशासन यामध्ये लक्ष देते, नंतर त्याच्यावर ऍक्शन घेते. किंवा जो सर्वसामान्य लोकांनी किंवा या गावकऱ्यांनी जर CCTV footage आणून दिले तर नंतर ते त्याच्यावर तपास करतात, त्याच्या अगोदर त्यांचं काहीच नसतं. पण ते पण त्यांच्या पद्धतीने तपास करत असतील, म्हणजे त्यांच्यावर पण टीका करण्याची म्हणजे माझी तर आवश्यकता काही मला म्हणजे मी ती आहे त्यांच्यावर टीका करणारी असं तर मला वाटत नाहीये, पण जे आज गावकऱ्यांना वाटते की काहीतरी त्यांनी पाऊल उचलावं अशीच माझी सुद्धा अपेक्षा आहे.
महाराष्ट्रातील सर्व जनतेला काय आव्हान असेल? या लढ्यामध्ये अनेक वेळा स्टेजवरती मोर्चामध्ये सगळेजण पाठीमागे होते, आज देखील काय आव्हान आहे?
आज देखील माझी विनंती आहे त्यांच्या, आज जोपर्यंत तुम्ही आमच्या पाठीमागे आहात आजच्या घडीपर्यंत, तसेच आमच्या पुढील वाटचालीसाठी सुद्धा तुम्ही मोठ्या संख्येने येऊन आमच्या कुटुंबाच्या पाठीमागे राहा.
आज जरांगे पाटील सुद्धा येणार आहेत.
दादा त्या दिवशी पण भेटून गेले किंवा ह्या आंदोलनाचं त्यांनी सविस्तर गावकऱ्यांकडून माहिती घेतली, तर आज दादा सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे.
खरं तर प्रशासनातले अधिकारी असतील, राजकीय नेते म्हणून सुरेश धस असतील किंवा मनोज जरांगे पाटील असतील, या सगळ्यांची भूमिका या आठवडाभरामध्ये हीच राहिली होती की अशा परिस्थितीमध्ये मसाजोगच्या नागरिकांनी कठोर पाऊल उचलू नये. पण या संदर्भात तुम्हाला काही माहिती मिळाली होती का की प्रशासनासोबत काही चर्चा झाल्या अथवा कुठल्या प्रश्नावरती तुमचं समाधान होऊ शकलं असतं जर काही तोडगा निघाला असता या दिवसात?
नाही, गावकऱ्यांनाही म्हणजे त्यांना वाटलं की आपल्याला काहीतरी करावं लागतंय, त्याच्यासाठीच त्यांनी हे आंदोलनाचं नियोजन केलेलं आहे. आणि तसं मला सुद्धा वाटतं की आता म्हणजे पोलीस प्रशासन किंवा CID असेल त्यांच्याकडून जर काही येत नसेल तर आता जे बाकीचे जर CCTV footage असतील ते सुद्धा गावकऱ्यांनी किंवा इतरांनीच दिलेत, तर याच्यासाठी हे पाऊल गावकऱ्यांनी उचललेलं आहे.
धन्यवाद.
Thank you.
मध्ये अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. गावकरी देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने आंदोलन स्थळावरती आलेले आहेत. तर वैभव देशमुख आणि धनंजय देशमुख हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. महिलांची देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संख्या आहे. आता न्याय मिळावा, संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील आरोपींना अटक केलं जावं, त्याचबरोबर हा जो खटला आहे तो फास्टॅग कोर्टामध्ये चालवावा, अशा पद्धतीच्या गावकऱ्यांच्या मागण्या आहेत. त्याचबरोबर जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आता हे अन्नत्याग आंदोलन मागे घेतलं जाणार नाही. 2 दिवसानंतर या आंदोलनाची जी तीव्रता आहे ती देखील वाढवली जाईल, असा देखील जो इशारा आहे तो गावकऱ्यांनी दिलाय. माझ्यासोबत वैभवी आहे. वैभवी, आज तुला आंदोलनासाठी पुन्हा एकदा अन्नत्याग आंदोलनाला बसावं लागतंय. काय सरकार असेल ना, काय म्हणणं असेल?
म्हणजे मागणी हीच आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्या आणि जे गावकऱ्यांच्या किंवा पूर्ण महाराष्ट्राच्या ज्या काही मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करून माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय द्या.
मात्र आज तुझी परीक्षा एकीकडे सुरू आहे आणि दुसरी इथं आंदोलनाच्या ठिकाणी देखील तुला बसावं लागतंय. न्याय मिळण्यासाठी कुठेतरी उशीर होतोय का? 77 दिवस झाले ना.
उशीर होते आणि त्यासाठीच म्हणून तर गावकऱ्यांनी हे उचललेलं पाऊल आहे. आणि मला तर असं वाटतं की आता मगाशी पण जसं तुम्ही विचारत होता की ज्यावेळेस आंदोलन केलं त्यावेळेसच काहीतरी नवीन होतंय, त्यासाठी गावकऱ्यांनी हे उचललेलं पाऊल आहे आणि त्यासाठी देशमुख कुटुंबीय नाहीतर गावातील किंवा गावाच्या बाहेरचे देखील लोक या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत.
मात्र आपण जर बघितलं तर या अगोदर रस्त्यावरती जे मोर्चे होते त्या अनेक मोर्चामध्ये तुम्ही सहभागी झाला होता. आक्रोश पूर्ण महाराष्ट्रानं बघितला होता. तुझ्या डोळ्यातले अश्रू पाहिल्यानंतर प्रत्येक महाराष्ट्रातल्या व्यक्तीच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले होते. आज महाराष्ट्रातील लोकांना काय आव्हान असेल, या आंदोलनात कशा पद्धतीने सहभागी झालं पाहिजे?
म्हणजे जे काही लोक इथं आले किंवा जे इथपर्यंत येऊ नाही शकले आमच्या भेटीला, त्यांनी पण या लढ्यामध्ये खूप साथ दिलेली आहे. म्हणून जे माझं तर म्हणजे मला असं वाटतं की जसं तुम्ही आजपर्यंत आमच्या पाठीमागे राहिलात किंवा आमच्या सोबत आहात तसंच कायम सोबत राहा.
मात्र पोलीस प्रशासनाचा तपास असेल, त्याचबरोबर ज्या तपासी यंत्रणा काम करतात त्याच्यावरती कुठं संशय वाटतो का? तर एकंदरीत सुरुवातीला ज्या पद्धतीने हे सगळं प्रकरण घडलं, कुठं हे दाबायचा काही पोलिसांनी प्रयत्न केला होता का या प्रकरणाच्या अनुषंगाने, जसं की ते कळंबची घटना असेल किंवा जी पोलिसांची एकूणच संशयास्पद भूमिका आहे.
जसं काल चाचानी गेल्यावर मागणी केली की जो म्हणजे जी 9 तारखेची घटना होती त्याच्या आधीचा जो तपास आहे तो तपास आमच्यापर्यंत आणून द्यावा. आणि माझी पण तशीच मागणी आहे की तो तपास कुठपर्यंत किंवा कसा झालाय त्याची देशमुख कुटुंबाला नाही तर आज पूर्ण महाराष्ट्राला तो तपास कळवण्यात यावा.
मात्र आज मनोज दादा देखील सहभागी होत आहेत, एकूणच सगळे लोक सहभागी होत आहेत. मात्र हे एवढं सगळं होत असताना देखील नेमकं यात चुकतंय कोण? सरकार असेल, मुख्यमंत्र्याची तू देखील भेट घेतली होती, त्यांनी देखील आश्वासन दिलं होतं, खरंच ते आश्वासन पूर्ण होतं असं वाटतं?
त्यांनी दिलेला शब्द जो आहे त्याच्यावर आज देखील आम्ही ठाम आहोत आणि त्यांनी दिलेला जो शब्द आहे ते नक्कीच पूर्ण करतील. आमचा विश्वास तर सर्वांवरच आहे, पण आज देखील आम्हाला सुद्धा हे कळत नाहीये नेमकं यामध्ये चुकतंय कोणाचं. फक्त म्हणजे आमची प्रमुख मागणी तर हीच आहे की माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्या.
आपण पाहतोय वैभवीचं म्हणणं आहे की न्याय मिळाला पाहिजे. धनुभाऊ, आंदोलनाला सुरुवात झाली, आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष याकडे लागलेलं आहे. काय सरकारला विनंती असेल, काय आव्हान असेल, कशा पद्धतीने हा तपास झाला पाहिजे?
नाही, तपास हा आता सध्याचा चालू आहे, ते व्यवस्थित आहे. CID असेल, SIT असेल, न्यायालयीन समितीचं अजून काम चालू झालेलं नाही आहे. परंतु आमचं जे अडचण आहे किंवा आम्हाला जे वाईट वाटतंय किंवा आमच्या जे भावाची हत्या झाली त्या हत्येला कुठेतरी कारणीभूत हे पोलीस प्रशासन आहे, ते वेळोवेळी आम्ही सिद्ध केलेलं आहे. कशामुळे एवढ्या क्रूरकर्मी लोकांसोबत यांनी संबंध ठेवले होते, त्यांना का अभय दिलं होतं, कशामुळे इतक्या चुकीच्या पद्धतीच्या लोकांना यांनी जवळ मित्रत्वाच्या भावनेतून ठेवलं होतं, त्यांना ह्या गोष्टी माहीत असताना देखील त्यांना जर अभय नसतं दिलं तर ही घटनाच घडली नसती. ह्या तपास यंत्रणा CID SITची गरजच काय लागली असती? जर तुम्ही इथं स्थानिक लोकांनी जर आत्तापर्यंत काम चांगलं केलं असतं किंवा अशा चुकीच्या लोकांना जवळ केलं नसतं तर आजपर्यंत ह्या गोष्टी. आणि आम्हाला समाधान विचारलं जातंय, काय समाधान आहे, माणूस येणार आहे का आमचा? या तपास यंत्रणावर समाधान विचारलं जातंय नेहमी, पण आम्ही कशासाठी समाधान राहिलं पाहिजे? आणि आम्ही काय म्हणजे आमचं काय पाप केलं आम्ही कुठला गुन्हा केलता ते आम्ही समाधानी होऊ किंवा असमाधानी होऊ? आमचा माणूस गेलाय, माणूस गेल्यानंतर जे काही इथली यंत्रणा आहे त्या यंत्रणेनं आम्ही वेळोवेळी जे CCTV footage दिलेले आहेत, जे पुरावे दिलेले आहेत, त्यांनी एकदा तरी मान्य करायला पाहिजे होतं या कालावधीमध्ये की आमच्याकडून चूक झाली, पण ते चूक लपवत आहेत. माणसांनी चूक केली तर मान्य केली पाहिजे किंवा रोज एक चूक केली तरी चालतं, पण एक चूक परत परत केल्याने ही घटना घडलेली आहे. आमचा कायमचा रोष त्या व्यक्तींवर असेल ज्यांनीही कुणी या ह्याच्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जे पूर्वनियोजित कटात सहभागी आहेत त्यांच्यावर असेल.
मात्र आपण जर बघितलं तर मस्साजोगच्या गावकऱ्याच्या आणि देशमुख कुटुंबाच्या ज्या मागण्या आहेत प्रामुख्यानं, त्या मागण्या काय आहेत आणि या संदर्भात तुम्ही सुरेश धस यांच्याकडे पण निवेदन दिलं होतं, ते मुख्यमंत्र्यांना भेटतो देखील म्हटले होते. त्या अगोदर तुम्ही प्रशासन असेल, जिल्हाधिकारी असेल, तहसीलदार असेल, त्याचबरोबर पोलीस अधीक्षक या सर्वांना निवेदन दिलं, मात्र यावर सकारात्मक चर्चा झाली नाही का आणि अंमलबजावणीच्या अनुषंगाने काय नेमकं घोडा अडलंय कुठं?
नाही, अजून त्यांनी कुणी आम्हाला संपर्क करायचा प्रयत्न केला नाही. सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे किंवा जे काही लोक आहेत सगळे, यांची एकच भूमिका आहे न्यायाची. आम्हाला न्याय पाहिजे. आम्हाला आमच्या कुटुंबियाला आम्हाला खूप त्रास होतोय, आमची खूप चिडचिड होते, पण आम्ही व्यक्त होत नाहीत. भावानी आम्हाला चांगली शिकवण दिलेली आहे, सगळी कुटुंब सांभाळलेलं आहे, त्यामुळे आम्ही व्यक्त होत नाहीत. परंतु अतिशय चुकीच्या पद्धतीनं असं घडलं, त्या म्हणजे घडण्यामागं हे पोलीस प्रशासन कसं आहे हे आम्हाला जर कुठं तुमचं एखादी प्रेस घ्यायला सांगितली तर आम्ही ते सिद्ध करून दाखवू आणि तुम्ही सगळे मान्य करताना त्या समोर मात्र आमच्या जे कोणी अधिकारी आहेत संबंधित या घटनेशी ते असले पाहिजेत, ते समोर मान्य करतील की हे आमच्या चूक आहेत.
मात्र एवढं सगळं होत असताना तुम्ही सगळे
तर आता जे बाकीचे जर
त्यांना कसं.
होतील या आंदोलनाची.
तेच नाही घालीत कोण घालतं? कसं काय दिसणार मग? मोबाईल सापडा ना होय. तो कोण आहे, खोट्या का चाट्या काहीतरी देऊ, त्याचा मोबाईल सापडा नाही का नुसता मोबाईल? अरे यार, सगळ्याला सगळं कळतं, पण काय आता
म्हणजे देशमुख कुटुंबीय एक महिन्यापूर्वी, 1.5 महिन्यापूर्वी मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटतं, मुख्यमंत्र्यांसोबत साधक बाधक चर्चा होते, त्या ठिकाणी अनेक लोकप्रतिनिधी हजर असतात आणि त्यावेळी जे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी देशमुख कुटुंबियांना दिलं होतं ते पाळलं गेलं असं तुम्हाला वाटतं?
कुठे पाळलं असतं आता अर्ध beed चं जेल भरलं असतं, अर्ध जेल. आणि ही महाराष्ट्रातली पहिली घटना अशी आहे आणि त्या घटनेतले पीडित हे पहिल्यांदा देशमुख कुटुंबा इतकं दुसऱ्यांचे दारं झिजवणारं एकही मी राज्यात आणखीन कुटुंब बघितलं. इतके न्यायासाठी प्रत्येकाचे उंबरे झिजवले, तरी उपोषणाला बसायची वेळ आली. आमचा खरेपणा पटत नाहीये. हाव जी असते ना ती कशात असली पाहिजे कशात नसली पाहिजे याचं भान असलं पाहिजे. आपण केलेल्या चुकावर पांघरून घालायसाठी कोणाचं कुटुंब डावावर नाही लावलं पाहिजे.
कुणी चुका केल्या होत्या आणि कोण डावारला?
सरकार आणि दुसरं कोण? मग काय तिकडे येडियुरप्पा येईन काय दुसऱ्या राज्यातलं? हेच ना, हेच नाही. तुम्ही न्यायाचं देऊ शकत नाहीत ना. काय दिलाय का न्याय? एखादी बाजू सांगा आम्हाला. हे झाले नऊ तर आंदोलन करूनच झालेत मत्स्यजो कुटुंबाकडून, गावकऱ्यांकडून सगळ्या. तुम्ही धरलाय कोण? ते काल परवा इकडे एक ते परळीला गेले होते, ते पोलिसाला दोन माणसं सुद्धा आत रेटत नव्हते, गाडीत रेटत नव्हते आत. हे उभ्या महाराष्ट्रानं बघितले. दोन माणसं 5-50 पोलिसाला आत नुसते दारापासून सुद्धा जात नव्हती ती. जसं का पलीकडून विषय हत्ती उभा केले त्यांना, इतकी ताकद होती त्यांच्या. म्हणजे इथं न्यायाची भूमिका लक्षात येते एका फटक्यास. न्यायाची भूमिका कशी, कसा मार्ग करून दिला यांनीच आरोपींना पळून जायला, तिथंच सिद्ध होतं ते. त्याच्या ते आपण म्हणतो ना, स्वतःहूनच स्वर्ग किंवा एक भात शिजला का नाही एका शेताहून बघायचं, ते ते उत्तम उदाहरण आहे परवाच. एका आमदाराच्या गाडी पुढं दोन जण उभा राहतात आणि 10, 15, 20 पोलिसांना सुद्धा ते दारापर्यंत सुद्धा जात नाहीत. ते उत्तम उदाहरण आहे. मग या आरोपी अटक कशी होती? हे शक्य नाही. एकही आरोपी सह आरोपी होईल याच्यात असं वाटत नाही, 100% वाटत नाही, कारण करणारे सगळे ते आहेत.
दादा, आपण आलात त्या दिवशी यापूर्वी स्वतः धनंजय देशमुख हे टाकीवरती चढले होते, एक आंदोलनाचा उद्रेक झाला आणि त्यात जवळपास 2-2.5 तास तुम्ही मध्यस्थी करून त्यांना खाली उतरवण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर वाल्मिक कराडवरती कारवाई झाली. तो उद्रेक पाहता आज पुन्हा हा उद्रेक आहे. हा जरी शांत असला तरी हा सुद्धा उद्रेकच आहे.
उद्रेकच नाही तर हे प्रचंड भावना दुखावलेल्या आहेत प्रत्येकाच्या. पण आता मतप्रवाह दुःखाच्या बाजूने ठेवायचेत का सरकारच्या बाजूने ठेवायचेत? इथं माणुसकी कशी आहे, जिवंत आहे का बेगडी आहे, हे महत्वाचं. तुमच्या माणुसक्या ज्यावेळेस उफाळून येतात ना, त्यावेळेस इथं माणुसक्या उफाळून यायला पाहिजे. तुमच्या डोळ्या देखता कुटुंबाचंच लेकरू जाऊन त्यांना उपोषणाला बसायची वेळ, हे लहान शब्द नाही आहे. देशमुख कुटुंब उपोषणाला बसतंय म्हणजे आज नाचक्की झाली सरकारची. त्यांना काही वाटत नाही समजा त्याचं, ते सगळ्या दुनियाचे बिनलाज आहेत, त्यांना काय फरक नाही पडत याचा. पण इथं माणुसकी आता जिवंत असायला पाहिजे होती की देशमुख कुटुंब काही करून बसू द्यायचा, देशमुख कुटुंब काही झालं तर बसू द्यायचं नाही, पुऱ्या मागण्या मंजूर करायच्या आत्ता. त्याला म्हणतात माणुसकी, त्याला म्हणतात सरकार. जनता तर करणारच आहे ना, त्याला नावी.
पण दादा, तुम्ही यापूर्वी खरं तर आवाहन केलं होतं की असं कठोर पाऊल उचलू नये, स्वतः देशमुख कुटुंबाने अशा आंदोलनामध्ये सहभागी होऊ नये, पण ही विनंती करत असताना सरकारला पण इशारा दिला होता. आता काय वाटतं तर आता आंदोलन सुरुवात झाली आहे, आज पहिला दिवस संपत येतो.
काय आपण नाही म्हणलो, परंतु त्यांना न्याय जर मिळणार त्यांच्या डोळ्यासमोर गावकऱ्यांच्या दिसणार नसला, न्याय मिळताना दिसत नाही, पर्याय तरी काय? 7-7 दिवस झाले घोषणा करूनही तुम्ही येत नाहीये. तपास यंत्रणेला मी तरी दोष नाही देत आणि त्या SP कलेक्टरला पण नाही, त्यांच्या हातातच काही नाही. वरून 100% अधिकारच दिलेले नाही. त्यांना जर मोबा सोडली ना लगेच गरज नाही भाऊ 3 महिन्याची, 2च दिवसात अर्ध जेल भरलेलं दिसेल तुम्हाला beed. 100% मोबा जर दिली बघा भरीव देत का नाहीत. इथं काम होत नाही, इथं फक्त यायचं, भाषण करायचं, बाईट द्यायचं आणि मोकळं व्हायचं. एक साधा आणि सोपा एक प्रयोग सुरू आहे देशमुख कुटुंबाच्या दुःखाच्या आडू. कागद घ्यायचे, बघायचं, माना हलायचा फक्त आणि बसायचं, उठायचं आणि चालले, बसायचं, उठायचं आणि चालले. ही एक प्रसिद्धीचा भाग झाल्याने झाला इथं नेत्यांना येऊन. काही नाही दुसऱ्या याच्यात काय होणार नाही. 3 महिने झालं ना, काहीच होईना. करते करवी ते सगळे तुम्ही येत. प्रगती काय भाऊ मला एवढं सांगा, याच्यात प्रगती काय? या तपासात प्रगती नवीन काय? आता चार्जशीट 9 तारखेला दाखल होईल. काय प्रगती? कोणचा आरोपी धरलाय, कोणचा सह आरोपी केलाय, कुणी गाड्या दिल्याला, कुणी धमकी दिल्याला, याच्यात प्रगती काय या मॅटरमध्ये? मग भाराभर आमच्या जवळ असून त्याचा उपयोग काय? तुमच्या गाड्या तुमचे चष्मे बघायसाठी नाही आलो ना आम्ही, हे आंदोलन त्याच्यासाठी सुरू नाही. त्या देशमुख कुटुंबाच्या जो खून झाला संतोष भैयाचा, त्या प्रकरणात प्रगती काय? शून्य. अरे उज्ज्वल निकम साहेब साधा विषय देव, ते सुद्धा नाही आणखी. हे खूप मोठं षडयंत्र दिसतंय, खूप मोठं. अर्धे इकडं अर्धे तिकडं.
पाटील, तुम्ही स्पष्ट बोलायला खरं तर फार
इच्छा नाही, बाकी काय नाही. तर स्पष्ट बोलायला मी कचाकच घोड्याला होतो, कारण मला नाही सहन होत. शपथ सांगतो तुम्हाला, मला हे सहनच होत नाही. ही खून आहे, लय डेंजर खून आहे. हे सोपं नाही आहे. एका लेकरांचा बाप गेलाय, एका आईचं सोन्यासारखं लेकरू गेलंय, नुसते हेलपाटे घालता यार जरा. तुम्हाला 3 महिन्यात एकही सह आरोपी झाला नाही. हे गावकऱ्यांनी आणि समाजाने अटक केलेले लोक आहेत. तुम्ही काय केलं?
हे मीडियात येऊन नुसते भाषणं ठोकायसाठी आंदोलन नाही आहे. येता आणि भेटून जा, पाणी पेले की विचारतेन, आता सोडलं काय तुम्ही पाणी हे विचारतेन. अरे ते ना हे दुर्दैव आहे सरकारचं, हे बसले हेच, हे बसले हेच खूप झालं सरकारसाठी. एकतर आत्तापर्यंत त्यांचा अंग थरथर कापायला पाहिजे होतं की हे पाप आता डोक्यावर घ्यायचं कसं, संतोष भैयाच्या कुटुंबाला बसायची वेळ आहे. हे नुसते ते माहोल तयार करण्यासाठी खेळ झाल्यावर झालाय त्यांचा. इथं यायचं, मीडियात बोलायचं, चालले निघाले, पुन्हा यायचं, पुन्हा जायचं की निघाले. प्रगती काय आहे या मॅटरमध्ये? काय प्रगती? काय देशमुख कुटुंबाच्या आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणात काय प्रगती? सगळे उकरून तर तुम्हीच काढता, सरकार तुम्हीच. काय बोलायचं? उलट सरकार मागं असल्यावर टेन्शनच नाही ना. समजा आपल्या घरातला सरपंच म्हणल्यावर आपल्याला काही टेन्शनच नाही ना. आधी आपल्या गल्लीतला रस्ता, मग बाकीच्या गल्लीतला. सरकारच आपल्यासोबत आहे, नाही कसं काय नाही? सरकार सोबत नाही आहे का? हा जनता आहे बुवा नसते, मग आता आपल्याला आरडावं लागल, ओरडावं लागल, मोठ्याले आंदोलनं करावं लागतील, मग सरकारचा कुणीतरी येईल आणि मग आपण त्याला मागण्या सांगू, मग तो वर घेऊन जाईल. सरकारच आमच्यासोबत आहे ना, देशमुख कुटुंबासोबत. प्रगती काय नाही म्हणा सरकारसोबत. कुणी सांगा की 3 महिन्यात सरकार देशमुख कुटुंबाच्या मस्साजोग गावकऱ्यांच्या सोबत नाही. हाईच गावकऱ्यांनी आणि मराठ्यांनी. संतोष भैया म्हणून बघा, पुन्हा पुन्हा तेच सांगतो मी तुम्हाला, नेता म्हणून जर बघितलात ना अवघड आहे. सगळ्या मराठ्यांनी आणि गावकऱ्यांनी सुद्धा संतोष भैया म्हणूनच गावाने बघितलं पाहिजे, तर हे मॅटर शेवटपर्यंत जाईल. सरकार आपल्यासोबत असून जर आपल्याला न्याय नाही मानल्यावर, सोबत नसतं ठीक आहे हो, आंदोलन करावं लागेल, मग सरकार येईल. आणि याच्यापेक्षा काय संवेदनशील मॅटर पाहिजे सरकारला, याच्यापेक्षा काय पाहिजे? अशा टायमाला ते शिंदे साहेबच पाहिजे होते.
काय फरक पडतो शिंदे साहेबांचं सरकार असतं आणि फडणवीस सरकार?
खपाखपामध्ये टाकले असते, टांगड्या धरून आपलेले असते धाडाधड कुंकडे बी. अहो हे काय तिरस्कारासारखं वागणूक आहे राव, ही तिरस्कारासारखी वागणूक आहे, तिरस्कारासारखी. देशमुख कुटुंबाला उपोषणाला बसावं लागतं म्हणजे तिरस्कारासारखी वागणूक आहे. एकही संधी सोडत नाहीत गोड बोलायची. मागणी उद्या सकाळी मान्य, परवा दिवशी चाललो, 13 दिवशी आलोच.
ठीक आहे ना, तुम्हाला कुटुंबाने आणि गावकऱ्यांनी रिस्पॉन्स दिला का नाही? मुख्यमंत्र्याला दिला आत्तापर्यंत, आजही देतोय. तुम्हाला एकदा मायादया फुटत नाही. मग यांनी जर रिस्पॉन्स दिला लेकरू जाऊन, एकतर सरकार पक्षाला जे प्रकरण घडतं ते प्रकरणचे लोक कधीच सरकारला रिस्पॉन्स देत नाही. मागणी अमके अमके करा नाही तर आमच्याकडे येऊ नका असं म्हणते. आज ह्या कुटुंबाने एवढा विश्वास टाकलेला आहे की सरकारसोबत, मग आता किती अटक व्हायला पाहिजे? म्हणजे गोड बोलून गुळाची सुरी तर कापायची नाही आहे ना. या प्रकरणात असं कसं काय होतंय? ज्यांच्या पाठीशी सरकार नाही त्या प्रकरणाला न्याय मिळते. आत्तापर्यंतचे दोन पाठीमागचे उदाहरण, सरकार सोबत असून न्याय नाही, पाठ कशी थोपटायची? इतकी दुर्दैवी वेळ. ही लय संशोधनाचा विषय झालाय भयंकर. 3 महिन्यापासून सरकार सोबत आहे तरी एक बिसा आरोपी नाही. आणि हे देशमुख कुटुंब उपोषणाला बसतंय, म्हणजे इथंच तिरस्कारात लक्षात येतो किती तिरस्कार आहे.
दादा, तुम्ही म्हणताय की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असते तर त्यांनी बीडमध्ये टाकला असतं. ते सरकारमध्ये आहेत तरी काही होत नाही ना सरकारमध्ये.
अरे बाबा, मुख्यमंत्री होते तेव्हा चलून दिलं नाही तर उपमुख्यमंत्र्याचं केव्हा चलून द्यायचे? तेव्हा कामं झाले नाही. तिथं आमच्या 2 मागण्या आता महिना होऊन उद्या मराठा आरक्षणाचे उद्या मग उपोषण सोडलेलं. 4 बोली होती, 8 होत्या, म्हणले 4 करतो. ठीक आहे, म्हणलं 4 का होईना समाजाचं कल्याण होईना, काय करायचं लावून धरून. 4तल्या 2वर आले, 2 चढायलाच लागलेले आहेत आमच्या, आणखी उतारायला लागल्यात नाहीत. 2तले ते 2 केले, त्याचा तपास नाही आणखी काय चाललंय, कोणाचीच कोणाला मिळ नाही. म्हणजे याच्यावरून लक्षात येतं ना की गरिबांचा किती सरकारला तिरस्कार असावा. आमचं द्या सोडून, समजा ते बघू त्या आरक्षणाचं काय ते, पण हे संवेदनशील विषय की क्रूर हत्या झालेली, इथं मायादया पाहिजे सरकार. इथं पण राजकारणच, इथं मायादया पाहिजे, बोललो ते करायला पाहिजे, जे जे सांगितलं ते पटापट केलं ते कुटुंब आंदोलनात बसायचा विषयच नाही. हे निर्धास्त राहते की किमान आपल्या लेकराला न्याय मिळेल या आशेवर तरी ते जगते.
एकनाथ शिंदे पण एकदाही आले नाही कुटुंबाला.
अरे बाबा, ते आले नाही ते त्यांचा विषय काय येणार आहेत का नाही ते मला माहित नाही. बाकीचे कोणीच येऊन नाही गेले त्याचं काय? मग तर फडणवीस साहेब बी नाही आले, पेपरला होतो देशमुख कुटुंब नाही आलं काही इकडे लय मुसळधार पाऊस होता म्हणून त्यांना इथं पूर आलेला होता, मध्ये सगळे पुलं होऊन गेले, मग ते बी नव्हते आले. ही बरोबरी नाही करायला, फरक सांगितला आम्ही, आमच्या अनुभवाचा फरक सांगितला. आम्ही काय बरोबरी नाही करायलो फडणवीसांचा द्वेष किंवा शिंदे लय चांगले, आम्ही फरक सांगितला काम करण्याचा. त्यावेळेस आंदोलनावर ते करताना सुद्धा समित्या फेमित्या कामाला लावायच्या जोरात.